भाजप आमदाराने एकाच दिवशी दोन लोकांवर हात उचलल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आधी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केली आणि आता थेट पोलीस कर्मचाऱ्यावर हात उचलला. भाजप आमदार सुनील कांबळे यांचा एकाच दिवसातला हा दुसरा धक्कादायक प्रताप समोर आलाय. मंचावरून खाली उतरणारे हे भाजपचे pune कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे आमदार सुनील कांबळे आहेत. खाली पायऱ्यांवर उभे असलेले हे शिवाजी सरके नावाचे पोलीस कर्मचारी आहेत. शिवाजी सरकेंचा हलकासा धक्का सुनील कांबळेंना लागला. सुनील कांबळेंचा तोल ढासळला आणि तितक्यात कांबळेंनी पोलीस कर्मचाऱ्याच्या थेट कानशिलातच लगावली. कानशिलात लगावल्यावर सुनील कांबळेंचे कार्यकर्ते आणि पोलीस कर्मचाऱ्यात शाब्दिक बाचाबाची झाल्याचंही पाहायला मिळतंय. ज्यांच्या कानशिलात लगावली ते पोलीस कर्मचारी रागात काहीतरी बोलताना दिसतायत. विशेष म्हणजे ज्या मंचावर हा सगळा प्रकार घडला त्याच मंचावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सुनील तटकरेही उपस्थित होते. हा सगळा प्रकार पुण्यातल्या ससून रुग्णालयात घडला. ससून रुग्णालयात अजित पवारांच्या उपस्थितीत एक कार्यक्रम पार पडला. याच कार्यक्रमात सुनील कांबळेंनी आपलं काम करणाऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावली. विशेष म्हणजे अगदी काही तासांपूर्वीच सुनील कांबळेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केली होती. उद्घाटन कार्यक्रमात माझं नाव का नाही असा जाब विचारत सुनील कांबळेंनी पदाधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली होती आणि त्याच्या अगदी काही तासांनंतरच सुनील कांबळेंनी थेट पोलीस कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावली. पण हे सगळे आरोप सुनील कांबळेंनी फेटाळून लावलेत.
तो समोर आडवा आला, त्याला धक्का मारला मी आणि पुढे निघून आलो. मारहाण करायचा तो काय माझ्या ओळखीचा आहे का त्याच्याशी माझा वाद आहे असं कुठलाही प्रकार नाही. तो माझा परिचयाचाही नाही तो.
राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता एक जितेंद्र, त्याला पण मारहाण झाली.
त्याला माझ्याकडनं मारहाण झाली नाही. सिव्हिलमध्ये असणाऱ्या पोलिसांनी त्याला मारहाण केली.
भर स्टेजवर कॅमेऱ्यांच्या गराड्यात एका पोलीस कर्मचाऱ्याच्या गालाला धरून दूर लोटणं, नंतर सुनील कांबळेंच्या कार्यकर्त्यांची आणि त्याच पोलीस कर्मचाऱ्याची बाचाबाची होणं, त्याला धमकी वजा इशारे देणं, या प्रकाराला नेमकं काय म्हणावं असा प्रश्न आता विचारला जातोय. या प्रकरणात ज्या पोलीस कर्मचाऱ्याबरोबर हा सगळा प्रकार घडला त्यांची अद्याप प्रतिक्रिया समोर आली नाहीये. आता त्यांचं या सगळ्या प्रकरणावर काय मत आहे, त्यांची बाजू नेमकी काय आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून अक्षय बडवेसह bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.